नमस्कार शेतकरी मित्रांनो, पशुधन डेअरी फार्म या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज मित्रांनो बघू शकता, आपल्या फार्मवरती आज एक 11 गाया विक्रीसाठी आलेल्या आहेत. तर अजून पण गाया आज येणार आहेत. म्हणजे आज जवळपास 5 गाया आज आपल्या फार्मवर विक्रीसाठी येणार आहेत. आपल्या फार्मवर 2 दात, 4 दात, 6 दात याच क्वालिटीच्या गाया विक्रीसाठी असतात. पहिला रू, दुसऱ्यांदा आणि तिसऱ्यांदा या वेताच्या गाया आपल्याकडे विक्रीसाठी असतात. तर मग महाराष्ट्रातून लोक इथे येऊन गाय खरेदी करत असतात. तर आज आपल्या फार्मवरती व्हिडिओ बनवण्याचा उद्देश की आपल्या फार्मवरती आलेल्या गाया हे महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत आपला व्हिडिओ पोहोचावा आणि या गाया आपल्याकडे येऊन त्यांनी खरेदी करावी. तर बघू शकता, उभं दाखवा गाय दाखवा. दाताला 4 दात आहे मित्रांनो, पहिल्याच वेताची गाय आहे. तर या गायची कॅपॅसिटी दुधाची 20 लिटर आहे. 20 प्लसच देईल, पण 20च्या आत देणार नाही. 20 लिटर ही दूध 100% गॅरंटेड तुम्हाला 20 लिटरची गाय आपल्या फार्मवर मिळून जाईल. तर हिची किंमत सांगायला मित्रांनो 1,20,000 आहे. तर व्यवहारात बसल्यानंतर कमी जास्त नक्कीच होणार आहे. सांगताना 2-5 रुपये जास्त सांगतो, पण व्यवहारात बसल्यानंतर नक्कीच कमी जास्त होईल. ज्या शेतकऱ्यांना गाय खरेदी करायच्या ते येऊन खरेदी करू शकता. ही एक गाय दाखवा, ही दाताला 2च दात मित्रांनो. चल, हिचे अजून जवळपास 20 ते 25 दिवस जायची बाकी आहे. म्हणजे 20 दिवस जवळपास बाकी कच्ची आहे. आणि या गाईची सुद्धा दुधाची कॅपॅसिटी 20 प्लसच आहे. दाताला 2च दात आहे. एकदम बघू शकता, स्किन क्वालिटी जवळ आहे.
हो काय थांबतो.
गायची चमक बघू शकता, गायचं बॉडी स्ट्रक्चर बघू शकता, कासाची क्वालिटी बघू शकता, कासाचं अंतर दाखवा, सडाचं अंतर दाखवा, सडाचं अंतर बघू शकता.
काय
म्हणजे सगळ्या गुणातली ही गाय मित्रांनो आज आपल्या फार्मवर विकायला आहे. हिची सांगायला किंमत 1,30,000 आहे. ती व्यवहारात बसल्यानंतर नक्कीच कमी जास्त होईल. ही पण गाय बघू शकता, ही सुद्धा दाताला 2च दात आहे. कॉम्पॅक्ट ऑर्डर म्हणतात कशाला तरी गाय बघू शकता तुम्ही. तिथे सुद्धा 8 दिवस अजून जायचे, 8 दिवस टाइम आहे अजून हिला खाली व्हायला. हिची सुद्धा किंमत मित्रांनो सांगायला 1,05,000 आहे. व्यवहारात बसल्यानंतर नक्कीच कमी जास्त होईल. बघू शकता. आता ही गायची जर म्हणायचं ठरवून बघितलं तर हिला जवळपास 4 ते 5 दिवस म्हणजे अवकाश राहिलेला खाली व्हायला. ही सुद्धा दाताला 2च दात. कास दाखवा, कासाची क्वालिटी बघा, गाईचं बॉडी स्ट्रक्चर बघा, स्किन क्वालिटी बघा, एकदम कॉम्पॅक्ट ऑर्डर, एकदम शांत आहे बघा.
या गायची 1,10,000 किंमत आहे. त्यांची सुद्धा व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. 25 लिटर गॅरंटी आहे या गाईची. या गाईची 100% 25 लिटर दूध देईल. ती गॅरंटी आपण एक शेतकऱ्यांनी इथं आल्यानंतर नक्की देऊ शकतो. बघू शकता. तिला 17-18 दिवस टाईम आहे, अवकाश आहे अजून 17-18 दिवस. ती सुद्धा गाय एकदम सुपर, दोनच दात आहे, दाताला दोनच दात आहे. हो, आत्ताच खेड्यावरून आली. या गाईची किंमत सांगायला 1,10,000 आहे. व्यवहारात बसल्यानंतर ती सुद्धा नक्कीच कमी जास्त होईल. तिचे 8 दिवस बाकी आहे. म्हणजे हिचे 8 दिवस अवकाश आहे खाली व्हायला. एकदम शांत गाई, दाताला चारच दात आहे. सुपर क्वालिटी, एकदम शांत आहे गाय. पाहिजे चार दात आहे. ती किंमत सांगायला 1,10,000 आहे. व्यवहारात बसल्यानंतर नक्कीच कमी जास्त होईल. एक कारवड दाखव. हे आत्ता झाली खेड्यावरून, एकदम सुपर क्वालिटी. बघा सडातलं अंतर, कासाची क्वालिटी, फुल क्वालिटी दाखवा, तोंड दाखवा. प्युअर ब्रीडचा बच्चा आहे. आदतच आहे, म्हणजे या दातच केलेलं नाही. तुम्ही जवळपास म्हणजे आता ही जवळ खाली व्हायला आली, पण आज आदतच आहे. तिने अजून दोन दातसुद्धा केलेले नाही. तर मित्रांनो, हिची किंमत सांगायला 1 लाख आहे. व्यवहारात बसल्यानंतर नक्कीच कमी होईल. थोडी हाईटला बारीक आहे. तर असे सर्व गाय आपल्या आज फार्मवर आले आहेत, बघू शकता. सगळ्या गाय क्वालिटीच्याच असतात, एकही गाय हलकी नाही. आणि जेणेकरून शेतकऱ्यांना काय होतं, आपला उद्देश पहिला रू दुसऱ्या ती गाय देणं म्हणजे की गाया पुढं भविष्यात त्यांना वाढतं. म्हणजे ज्या शेतकरी घेऊन जाते की त्यांच्या हाताला 5-7 जोटे तरी लागले पाहिजे. एकदा गोठ्यात टाकल्यानंतर बाहेर काढायचं नसतं. काय होतं, तिसऱ्या चौथ्या ती गाय घेतली, दूध थोडं जास्त देते, पण ती गाय भविष्य काळात आपल्याला पुढच्या काळात ती काही कामं येत नाही. या गाया समजा 3 महिन्याचे 4 महिन्याचे गाभण जरी झाल्या त्यांचे 70-75 हजार रुपयाला विक्री होऊ शकते. यांना दूध असते त्यावेळेस 8-8 9-9 लिटर त्या काळात. तरी मित्रांनो, जर ज्या शेतकऱ्यांना गाय खरेदी करायची आहे, स्क्रीनवरती नंबर दिलेलाच आहे, तर त्यांनी संपर्क करून गाय खरेदीसाठी येऊ शकता. गाय सर्व आपल्या परिसरातल्या इथं भरपूर गाय बघायला मिळतात. आणि दुसरी गोष्ट की इथून गाडीची सुद्धा व्यवस्था, कुठूनही शेतकरी आले जवळपास 500 किलोमीटरवरून जरी आले तरी इथून गाडी म्हणजे ट्रॅव्हलिंगची काही अडचण होणार नाही. आल्यानंतर तुम्हाला गाडी वगैरे करून दिली जाईल आणि गाया घरापर्यंत पोहोच करण्याची जबाबदारी सुद्धा आमच्या मार्केट कमिटीची पावतीसुद्धा करून मिळेल. तर ज्या शेतकऱ्यांना गाय खरेदी करायची त्यांनी आमच्याशी एकदा अवश्य संपर्क करा. धन्यवाद.